ॐ साई.
सर्व धर्म समभाव म्हणजे सर्व धर्मांचा समान सन्मान. बाबाजानी दुर्राणी साहेबांनी आपल्या कर्तृत्वातून याची साक्ष दिली. अहो, मुस्लिम बांधवांसाठी ईदगाह उभारली.
अयोध्या में राम मंदिर बनने से पहले ही उन्होंने हमारे हिंदू भाइयों के लिए भव्य राम मंदिर बनाया और उसी राम मंदिर के लिए उन्होंने खुद पच्चीस लाख रुपए का डोनेशन दिलवाया और कई दाताओं को डोनेशन देने के लिए प्रार्थना की और और डोनेशन दिलवाया.
आणि साई भक्तांसाठी साहेबांनी एक सभा मंडपही उभारलाय.
बौद्ध धर्मासाठी बुद्ध विहाराची स्थापना साहेबांनी केली.
आणि साईबाबा जन्मभूमीसाठी साहेबांनी ठाम भूमिकाही मांडली.
त्यांच्या विचारांना न्याय मिळावा म्हणून संघर्ष केला, उपोषणही केले.
अहो, सर्व धर्म समभावाचा फक्त संदेशच दिला नाही, तर समाजातील सर्व घटकांना एकत्र आमच्या दुर्राणी साहेबांनी आणलं. यंदाच्या निवडणुकीत आपलं मत दुर्राणी साहेबांनाच, विचार करा.
सर्व धर्म समभाव हाच साहेबांचा आदर्श, माणुसकीचा विजय, प्रेम भावाचा संदेश. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी वीस नोव्हेंबरला अनुक्रमांक सात समोरील ऑटो रिक्षा या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून अब्दुल्ला खान दुर्रानी उर्फ बाबा जानी साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.